चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये परत एकदा तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आत्ताचा विषय चालला आहे पावसाचा. 3 महिने आता जवळजवळ संपत येतील, ऑगस्ट महिन्यासुद्धा संपत येईल, पण पावसाचं नाव नाही. काळं भोर नुसतं आबाळ दिसतंय, गरजतंय, बारीक बारीक आवाज येत असेल, पक्ष्यांचा किलबिलाट आहे, पण पाऊस गायब आहे. आता ठरवलं की पावसात फक्त भिजायचं. मोरांचा आवाज. मी अशाच वातावरणात येतो की ज्या ठिकाणी मोर आहेत, ज्या ठिकाणी पक्ष्यांचा किलबिलाट आहे आणि ज्या ठिकाणी निसर्गाचं सौंदर्य हे खरंच सुंदर आहे, अशा ठिकाणी मी येत असतो. आणि रिमझिम रिमझिम चालू झाली पावसाची. एक बारीक बारीक टिपके अंगावरती पडतात. जसं जसं अंगावरती पाण्याचा टिपका पडेल तसे अंगावरती शहारे उमटतात. जसं शहारे म्हणजे एक उडणारा एक अंगावरचा थरकाप. गार पाणी जसं अंगावर ओतल्यानंतर जसं अंगावर एकदम ओतलं की जसं थंडगार असे एकदम शरीराला असं झोंबतं, तसं वरनं पाऊस पडला की अचानकपणे जी शरीराला एक थंडावा निर्माण होतो आणि हाच थंडावा एक अंगाला एक असा शहारा निर्माण करतो अंगामध्ये. तर मित्रांनो, पाऊस कधी पडेल ह्याचा भरवसा नाही, पण आज ठरवलं आहे, पक्कं ठरवलं आहे की आज पावसात भिजायचं आहे. वाट बघतोय पावसाची, पण पाऊस काही येत नाही. खरंच पाऊस आलाच, आला पाऊस तर त्याच्यावरती कवितासुद्धा म्हणता येईल. अरे आलाच पावसा, अरे पाऊस आलाच पण फार उशीर केलास, पाऊस आलाच पण फार उशीर केलास, ही कविता एक आहे, ती कवितासुद्धा म्हणता येईल. पण पाऊस आला तर खरं, आला तर म्हणता येईल. मित्रांनो, हीच जीवनाची आपली एक जीवनाचे चक्र चालू आहे, निसर्गाचे चक्र चालू आहे. पाऊस पडला, जमिनीतनं धान्य उगवतं, तेच आपण खातो. हे निसर्गाचे चक्र चालू आहे. ह्या चक्रावरती सगळं निसर्ग अवलंबून आहे. आणि वाट बघतो आम्ही पावसाची, पण पाऊस काय पडणार नाही. किती दिवस पाऊस पडणार आणि का नाही पडणार हे बी सांगता येत नाही. पण आबाळ इतकं छान आलं आहे आणि ह्या आबाळ छान आलं आहे, वातावरण इतकं मस्त आहे, असं वाटतं की खरोखर पावसानं साथ दिली पाहिजे, पाऊस पडला पाहिजे. टिपकलं, बारीक बारीक टिपकायला लागले. वा, मोरांचा आवाज, वारंवार वारंवार मोराचा आवाज. म्याव, म्याव. आपण ट्राय करू. मागच्या वेळेस एकदा ट्राय केला होता, तेच मोर भरपूर ओरडत होते. आता एकदा परत ट्राय करूया. वरडा नाही.
मी मित्रांनो म्हणालो होतो पाऊस पडेल, आज भिजायचे. खरंच पाऊस चालू झाला आहे. बारीक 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 शिंतोडे पडायला लागलेत. तुम्हाला मी दाखवतो रस्त्यावरती, खरंच तुम्हाला असं नाही दिसणार. ओले झाले टिपके दाखवतो. हे बघा, हे टिपके पडतात, दिसतं का? तरी अशी टिपके पडायलेत. चला पटकन घरी पण जायचं आहे. वातावरण बघा कसं झाले, काळं काळं भोर आबाळ आलं असं. आणि या काळे भोर आबाळामध्ये जे वर दिसतंय तुम्हाला त्याच्यामध्ये पाणी लपलेलं आहे. आभाळ पण गरजत आहे आणि पावसाला सुरुवात झाली. काही वेळेमध्ये पाऊस पडू शकतो. चला चला मित्रांनो, फास्ट आता घरी जाऊया. ब्लॉग कसा वाटतोय? ब्लॉग जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. बाय.